मित्रांनो, जेव्हा आपण सतत निगेटिव्ह सिच्युएशन फेस करतो ना, तेव्हा मनात असे विचार सुरू होतात की हे सर्व कधी बदलणार, मी यातून कधी बाहेर पडणार. अशा वेळेला आपल्या मनात स्थिरता आणि आशावाद निर्माण करणं हे फारच महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे आपण प्राप्त परिस्थितीत सुद्धा खचून न जाता पुन्हा एकदा झपाट्याने कामाला लागू आणि मग आपलं नशीब सुद्धा आपल्याला साथ देईल. अशा वेळी अनित्य भावना मेडिटेशन हे अत्यंत उपयोगी मेडिटेशन आहे. अनित्य भावना मेडिटेशन मध्ये स्थैर्य आणि आशावाद निर्माण होतो. आपल्या मनामध्ये खोलवर अशी भावना निर्माण होते की ही परिस्थिती काही कायमस्वरूपी नाही आणि हे सर्व जे काही सुरू आहे ते अत्यंत चांगल्या प्रकारे सहज बदलेल. असा एक स्थैर्याची भावना, अशी एक आशावादाची भावना अनित्य भावना मेडिटेशन आपल्या मनामध्ये निर्माण करेल. मनात सतत येणारे निगेटिव्ह विचार हे आपलं अतोनात नुकसान करत असतात. बघा, असं आहे, थोडीशी वाटणारी चिंता, थोडीशी वाटणारी भीती, थोडासा नर्व्हसनेस हा आपल्यासाठी औषधाचं काम करतो, कारण तो आपला परफॉर्मन्स वाढवतो. आपण अधिक जागरूकतेने गोष्टी व्यवस्थित पद्धतीने करू लागतो. पण जर दिवस रात्र सतत आपण निगेटिव्ह विचार करत आहोत, बरं, आणि हे सगळं आपण मुद्दामून करतो अशातला भाग नाही, कितीही प्रयत्न केला तरी आपलं मन अहोरात्र त्याच त्याच निगेटिव्ह विचारांमध्ये गुरफटलेलं राहतं. बरोबर आहे ना? असंच होतं ना? अशा वेळेला मनाला जाणीवपूर्वक त्या नकारात्मक विचारांमधून बाहेर काढून सकारात्मक विश्व उभं करणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी प्रतिपक्ष भावना मेडिटेशन आहे. प्रतिपक्ष भावना मेडिटेशन मनातील नकारात्मक विचारांना मुळापासून काढेल आणि त्या जागी सुंदर असे सकारात्मक विचार, प्रेरणादायी विचार आपण जाणीवपूर्वक निर्माण करू. आपल्याला हवे असलेले सकारात्मक विचार त्या जागी आपण जाणीवपूर्वक निर्माण करू. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, नकारात्मक विचार काही मनात आणावे लागत नाहीत, काही जरी नाही केलं तरी ते मनात येतात, घर करून राहतात. पण प्रतिपक्ष भावना मेडिटेशनमध्ये जाणीवपूर्वक आपल्याला जे हवे आहेत असेच सकारात्मक विचार आपण आपल्या मनाच्या वातावरणात निर्माण करू शकतो. हा फायदा आहे या प्रतिपक्ष भावना मेडिटेशनचा. जेव्हा मन भयंकर अस्वस्थ आहे, कसली तरी सतत स्ट्रेस जाणवते आहे, भयंकर एन्झायटी होते आहे, मनामध्ये सतत गोंधळ, गोंगाटाचं वातावरण आहे, कन्फ्युजन आहे, अशा वेळेला निष्पंद भावना हे MEDITATION अत्यंत उपयोगी ठरेल. कारण निष्पंद भावना MEDITATION मनाची अत्यंत शांत अशी अवस्था गाठण्यासाठी आपल्याला मदत करेल. मनातील गोंधळ, मनातील गोंगाट, कन्फ्युजन एकदम निघून जाईल, सगळं काही एकदम शांत वाटू लागेल. आता ही तिन्ही MEDITATIONS आपल्याला ऑडिओ थेरपीद्वारे, ऑडिओ मेडिटेशन्सद्वारे आपल्याला करता येऊ शकतात. ह्या तिन्हीही ऑडिओ क्लिप्स या रेकॉर्ड करून तुम्हाला मिळवता येतील. प्रत्येक क्लिपचं रेकॉर्डिंग हे विशेष रेकॉर्डिंग असेल. तुमच्या नावाने अलगद हाक मारून प्रत्येक क्लिपची सुरुवात होईल. मनाचा आणि नावाचा हा घनिष्ठ संबंध आहे. अशा प्रकारे आपल्या नावाने अलगद हाक मारून जे MEDITATION आहे ते आपल्या मनाच्या अधिक जवळ जातं आणि त्यामुळे ते जास्त उपयोगी ठरतं. या क्लिप कशा ऑर्डर कराव्यात याविषयी सविस्तर माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे. या व्हिडिओच्या खाली सुद्धा तुम्हाला ती वाचता येऊ शकेल. तेव्हा ज्यांना इच्छा आहे त्यांनी भरपूर लाभ घ्यावा. लगेच उद्या रेकॉर्ड करून उद्या संध्याकाळपर्यंत तुमच्या व्हॉट्सअपला तिन्ही क्लिप पाठवणार आहोत. ओके, चला आता एक छोटंसं MEDITATION आपण करूया, ज्यांनी शांत वाटेल, बरं वाटेल. आरामात बसा, डोळे अलगद बंद करा आणि आपोआप चालू असलेला श्वास, त्याची काही आवर्तनं ही फक्त पहा. पूर्ण मनाचं लक्ष देऊन बरं. श्वास कसा येतो आहे आणि श्वास कसा जातो आहे याकडे संपूर्ण लक्ष द्या.
आपोआप चालू असलेल्या श्वासाबरोबर शरीराची आपोआप हालचाल होत आहे. नीट बारीक लक्ष द्या. हृदयाची धडधड जाणवते का ते शोधण्याचा प्रयत्न करा. फारच छान. माझ्या बरोबर म्हणायचं आहे, मनातल्या मनात म्हणा आणि मनोमन तसा अनुभव करा. मी शांत आहे. माझं मन शांत आहे. माझं शरीर स्वस्थ आणि निरोगी आहे. सर्व काही मस्त होणार आहे. जीवन सुंदर आहे. फारच छान. थोडा वेळ पुन्हा एकदा आपोआप चालू असलेला श्वास पाहूया. पूर्ण लक्ष, श्वास कसा येतो आणि कसा जातो. श्वासाबरोबर शरीराची आपोआप होणारी हालचाल अनुभवण्याचा प्रयत्न करा. हृदयाची धडधड जाणवते का ते पहा. फारच सुंदर, फारच छान. एक छोटंसं MEDITATION आपण केलं. हळूहळू डोळे उघडू शकता आणि पुन्हा एकदा जागृतावस्थेत या. धन्यवाद. Thank you so much.